नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रमुख बातम्या. नंदुरबार जिल्ह्यातून तीन गंभीर प्रकरणे समोर आली आहेत. लोकप्रिय आमदार आमशादादा पाडवी यांना व्हिडिओच्या माध्यमातून जातीवाचक शिवीगाळ व अपमानास्पद वक्तव्य केल्याचा प्रकार घडला आहे. आदिवासी संघटनांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी पोलीस प्रशासनाला तक्रार केली आहे की अट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी. तर एकीकडे जय वळवी या आदिवासी तरुणावर खुलेआम चाकूने हल्ला करण्यात आला व जय वळवी यांचा सुरत येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर दुसरीकडे निवडून आलेल्या आदिवासी सरपंचाचे अपहरण करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकारही घडला आहे. या प्रकरणातही आरोपींवर भारतीय दंड संहिता व अट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणी आदिवासी युवा मित्र परिवार धडगावकडून करण्यात आली आहे. संघटनांचे म्हणणे आहे की वारंवार आदिवासी समाजावर अन्याय आणि अत्याचार होत आहेत. शासनाने जर तातडीने व कठोर पावले उचलली नाहीत तर समस्त आदिवासी संघटना रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील. त्यामुळे या प्रकरणांची दखल घेऊन कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई होणे आवश्यक आहे.